ज्ञानेश्वरी वाचन क्रमशः सुरू आहे. वारी आपली उपासनेतून वारी सुरू आहे आणि रोज आपण ज्ञानेश्वरी ही शंभर ओव्या वाचत आहोत आणि त्यातला काही आपण ज्ञानेश्वरी जी वाचतोय ती आपण पूर्वपीठिकेपासून, सुरुवातीपासून, प्रस्तावनेपासून वाचतोय. आणि आज प्रस्तावनेतला भाग आलाय की ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिकेऐवजी ज्ञानेश्वरी नाव कसं प्रसिद्ध झालं, नामदेव आणि ज्ञानेश्वर आणि निवृत्तीनाथांच्या संवादातून पुढे काय होतं ते बघणार आहोत. त्याआधी आपण हरिपाठातल्या पाठातली एक ओवी बघणार आहोत. विष्णू जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे, उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसे नी होय, द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, तया कैसे कीर्तन घडेल नामी, ज्ञानदेव म्हणे सगुण हे ज्ञान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. अशा प्रकारे आपण आता ज्ञानेश्वरीचा पुढचा भाग आपण पाहतोय. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. स्वसंवेद्या आत्मरूप हे अंतिम सत्य होय, तोच परमात्मा होय, हाच अंतिम अनुभव, अंतिम सत्य हे स्वसंवेद्य ज्ञानरूप आहे. तीच अंतिम सत्ता आहे, तोच अखंड आनंद आहे. स्वसंवेद्यामध्ये स्व आणि सं संवेद्यता ही एकाच अं अंतिम अनुभवाची दोन अंगे होत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्याला देव आणि देवी अशीही संज्ञा दिली आहे. वास्तविक पाहता देव आणि देवी ही भिन्न नाहीतच, परंतु विचाराने ती वेगळी करता येतात. देव आणि देवी ही पूर्ण संपूर्ण विश्वाची माता पिता आहे. देव आणि देवी ही विश्वापेक्षा कितीतरी आत आत देखील आनंदाने विहार करीत आहेत. दोघांपैकी एकाचा अनुभव घ्यावयास झालं तर दुसऱ्याचाही अनुभव प्राप्त होतो. प्रभा ही सूर्याची शोभा होय आणि सूर्य हा प्रभेचा गाभा होय. त्याप्रमाणे देवी व देव भेद नाहीसे करते. वास्तविक पाहता देव आणि देवी ही भिन्न भिन्न वाटतात, परंतु देव आणि देवी एकच सत्ता दाखवितात. दोन ओठ आहेत पण बोलणे एक, दोन डोळे आहेत पण दृष्टी मात्र एक. दोघांचे परस्पर प्रेमाचे वर्णन शब्दाने करता येत नाही. प्रियकर प्राणेश्वरी बनून आपल्या प्रेमाचा आस्वाद घेत घेत असतो.
दोन प्रेमासाठी एकमेकांस गिळून टाकतात आणि पुन्हा प्रेमाचा अनुभव घेण्यासाठी ते भिन्न होतात. हे स्वयंसिद्ध व स्वरूपाच्या ठिकाणी सहजच आहे. देव आणि देवी यांचे प्रेम म्हणजे एकाच परमेश्वराची स्वप्नातीत होय. हे अंतिम सत्य होय. देव स्वतःवरच प्रेम करीत असतो. तत्वज्ञानामध्ये प्रमाणशास्त्र हे महत्त्वाचे मानले जाते. कोणतेही प्रमेय सिद्ध करण्यासाठी प्रमाणाची जरुरी लागत असते. प्रत्यक्ष, अनुमान, उप अप उपमान इत्यादींप्रमाणे म्हणजे यथार्थ ज्ञानाची साधने होत. आजपर्यंत अनेक दर्शकांनी अनेक प्रमाणे मानली आहेत. काही प्रत्यक्ष प्रमाण मानतात, काही अप्रत्यक्षाबरोबर अनुमान प्रमाण मानतात. ईश्वराचे अस्तित्व हा विश्वाचा कोणी कर्ता असला पाहिजे असे अनुमानाने मानतात. संत ज्ञानेश्वरांनी या प्रमाणाच्या संख्येच्या पलीकडे जाऊन प्रमाणांचा व्यवहार कसा चालतो हे वर्णन केले. प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्ष असो, अनुमान असो किंवा प्रमाण, हे डोळ्यांनी आपण पाहू शकतो, कानाने ऐकू शकतो, जिभेने बोलू शकतो, नाकाने श्वास घेऊ शकतो, तसेच बुद्धी देखील अनुमान करू शकते. प्रमाणाने आत्मा सिद्ध होतो. हे प्रमाण योग्य नाही याचे कारण म्हणजे आत्मानेच आत्म्यानेच प्रमाण सिद्ध होत असतात. म्हणजेच आत्मा स्वतः सिद्ध किंवा स्वसंवेद्य आहे. आणि विश्वाचे विशाल स्वरूप हे आपण मात्र हा भाग उद्या बघणार आहोत. तोपर्यंत आपण पसायदानाच्या दोन ओळी. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे किती मिरजाओ विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांशील तो ते लाहो प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव बोलतेचे अर्णव पियुषांचे चंद्रमेंचे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होवो नीती लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी हिये दृष्टा विजये होवावेजी येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे श्री ज्ञानदेवो. सुखिया झालात, सुखिया झालात, सुखिया झालात. हरिओम तत्सत. ज्ञानेश्वरीकडं वळण्यासाठी आमच्या मधुराताई खानविलकर यांचा खूप मोठा वाटा आहे. उद्या त्यांचा जन्मदिन आहे आणि त्यासाठी आज मात्र हा व्हिडिओ संपताना त्यांना खूप शुभेच्छा देते की हे ज्ञानेश्वरीचे चार शब्द मी जे काही उच्चारते ते केवळ तुमच्यामुळे. श्रीराम समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.